सहकार्यातून नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस.
आमच्या विरुवाडीत आमचे मराठी कलाकार हिरोईन शुभांगी भुजबळ इले. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
या आई, तुकाच काय या दाखवते माझी जिम. तर मंडळी आज पूजा केलंय मी आता, हे बघा बघू शकतास. तर मंडळी आता मी चाललोय हनुमंताच्या देवळात आहे दर्शन घेणार, तुमका पण दर्शन देणार मी हनुमंताचा. आणि त्याच्यानंतर जाणार देवीकडे, देवीचं दर्शन घेणार आणि मग घरी येणार, घरी येऊन नाश्ता करणार आणि मग जाणार देवगडला. आज पेढे घेऊचे, आज शनिवार हनुमंताच्या आरतीचे पेढे पण घेऊचे आणि बाकी पण कामं ता करणार आणि मग घरी येणार. चला जाऊया. बजरंग बली की जय, जय बजरंग बली. तर मंडळी इलय मी आता देवीकडे आणि आमचे सर्व नवतरुण मित्रमंडळ बसलेले आहेत आणि आमची काकी पण बसली आहे. नमस्कार, शुभप्रभात. Good morning.
नमस्कार.
ओके, नमस्कार. दुर्गादेवी माते की जय. तर मंडळी झाला दर्शन, आता मी चाललोय घरी. चला मंडळी मी आता नाश्त्यात बसलोय आणि आजची नाश्ता हा बीटची भाजी आणि चपाती. बघू शकता कॅमेरामन, आजची भाजी मस्त हेल्दी आहे, बीटची भाजी आणि चपाती. बीटची भाजी स्किनसाठी पण चांगली असता आणि पोटासाठी पण चांगली असता. ही भाजी आम्ही आठवड्यात एकदा तरी करतो, गंधर्व डब्यात पण नेता आणि माका आणि आमका सर्वांकाच नाश्ता मिळता. चला तर म्हणजे मी आता नाश्ता करतोय, जेव्हा नाश्ता करू. चला तर मंडळी मी आता इले देवगडवर ना आणि पेढे पण घेतलंय, पण शूट नाही केलंय कारण जाताना आणि येताना भरपूर पाऊस होतो, मरणाचा पाऊस होतो त्याच्यामुळे, आणि मी एकटो होतोय त्याच्यामुळे पेढे घेतलंय आणि इलय. माका एक उशीर झालो त्याच्यामुळे पप्पा जेवून जेवून मस्त की झोपले. वाजले आता अडीच. मी आता जेवतोय. कॅमेरामॅन फोकस करो. भात, मसूरची आमटी आणि त्याच्यात गाजर घातलेलो हा, त्याच्यानंतर गोडी बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर भेंडीची भाजी, त्याच्यानंतर बीटची भाजी. आणि आमचं मनीष जेवलास ना? स्ट्रॉंग ना? ओके, ताप नाही ना? ओके. तर मंडळी मस्तपैकी एक दोन तीन चार पाच पंचपक्वान झालेला मस्तपैकी. तर आता मी जेवतोय, तुम्ही पण येवा जेव.
तर म्हणजे माझं जेवण झाला आणि आता गंधर्व पण हायस्कूलमधनं इलो हा. आज शनिवार असल्यामुळे लवकर इलो, क्लास बीस झालो आणि क्लासमधनं इलो आता. तर गंधर्व जेवता, पप्पा झोपले आहेत आणि आई आमची सुपरवायझर झोपणार नाही वाटतं, पहारे करूया. आणि मनीष आमचं झोपता, गोळे बिळे खाले ना औषधे, झोप. बरं वाटला ना थोडा लवकर पारा को, म्हणजे मग लवकर जाऊया तुका पण दांडिया घेऊन. तर आता वाजले साडेतीन, हे बघू शकतास तुम्ही. आता थोडं मी आराम करणार आणि जाणार जिमला. आज गंधर्वाक जिम दाखवची आहे. <laughs> नाही
बिया तू सगळे
आता जिम दाखवची नव्हती, माका कॅमेरामन हवं होतो, त्याच्यामुळे दाखव नेणार होते ते का, पण म्हणे गंधर्व नाही म्हणता.
डुकरा बोललो.
आज मनीष पण नाही हा कॅमेरामन माझो, त्याच्यामुळे आज मी एकटोच जिम करणार. चला चला, नाही तर आईक नेतोय. येस I, ये आई, तुकाच काय या दाखवते माझी जिम.
नाही, पाय हातात येतील आजीचे.
गाडीत नाही येते, फोर व्हीलर पाऊस आहे ना, फोर व्हीलर ना नेते तुका. करशील ना शूटिंग?
नाही, पाय
माझी जिम पण बघ, ओके. आणि मग त्यांना मग मस्त की नाश्ता बिष्टा करून येऊ घरी.
नको, पाय हातात.
चला चला, नाहीतर आबाक नेतोय, बघतोय काय तर. तर म्हणजे चला झोपतोय मी जरा, आराम करते आणि मग उठून जिमला जाणार. चला तर म्हणजे मी आता निघालोय आणि बाबा आमचं येता कॉलेजवरून, बाबा. आणि हे पण येतं देवांग, ये देवांग, हा चल. तर मंडळी पाऊस हा बारीक बारीक लागता, दिवसभर पाऊस आज चालूच हा. दोन तीन दिवस हवामान खात्यानं अंदाज दिला ना, दोन तीन दिवस लागणार हा अजून पाऊस. तर बघू किती लागता पाऊस. चला आज. हो काका, काय चला बरं ना? Okay okay. तर मंडळी इलय मी आता जिमला. आज गाडी बिडी काय दिसत नाही, दोनच गाडी दिसतात. आज शनिवार असल्यामुळे वाटतं गर्दी कमी आहे, शनिवार ते थोडे कमी असतं. ते काय आज कमी आहेत ते पण जास्त.
पाऊस आज.
हा बरोबर, पाऊस आहे त्याच्यामुळे आज पावसामुळे कमी येईल. बघू आता. हो सर नमस्कार.
नमस्कार, या.
होय.
आज काय वर्कआउट?
आज शोल्डर.
शोल्डर.
होय, जबरदस्त शोल्डर करूचे.
येस.
हां भारी हा चेस्ट आमची पण बनवा जरा तुमच्यासारखी बॉडी जरा.
येस.
हा हा तो भारी, आमची पण बनवा अशी चांगली ट्रेन घेवा.
पोज मारून दाखवू. पोज मारून.
ओके मस्त भारी हा.
येस, बरोबर.
तर मंडळी, शूटिंगवाले इले आहेत आमच्याकडे, तर तुम्ही ऐकू शकतास. बोला रे.
Rolling, camera, action.
Okay, तर मंडळी मी आता जिमवर येईल, आंघोळ पण झाली माझी आणि आता आम्ही चाललो देवीच्या आरती का. माझ्यासोबत मनीष, गंधर्व, माई, आरव पण आणि देवीची आरती करून आम्ही येणार हनुमंताच्या आरती का. चला माझ्यासोबत आरती का, चलो. तर माझ्या पाठी चालले, चला.
मला चप्पल दुकानात अभी.
तर मंडळी थोड्याच वेळात दुर्गादेवीची आमची महाआरती सुरू होईल पाच मिनिटातच आणि सर्व जमले महिला मंडळ, ग्रामस्थ, लहान मुलं आणि आमच्या महाआरतीचा लाईव्ह, थेट लाईव्ह प्रक्षेपण जितेंद्र झाजम या यूट्यूब चॅनलवरून होत आहे. तर म्हणजे आमच्या विरवाडीत आमचे मराठी कलाकार हिरोईन शुभांगी भुजबळ इले. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
ते
आता एप्रिल मे नव्याण्णव आलेली आहे, फिल्म रिलीज झाली, ती अमेझॉन प्राईमवर आली आहे.
रिलीज झाले.
त्याचंही शूट कोकणातलंच आहे, श्रीवर्धन म्हटलं.
ओके ओके ओके
त्याच्यानंतर झी फाईव्हवर अंधारमाया नावाची एक वेब सिरीज आलेली आहे, त्याचं शूट सावंतवाडीतलंच आहे.
हां हां हां
त्यामुळे कोकणाची नाळ अशी एक घट्ट बांधल्यासारखीच आहे माझी.
मस्त भारी. तर Kokan, आमचा Kokan हाच भारी.
सह्याद्रीसाठी एक केली होती. हा, माती कोकणची नाती जन्माची नावाची एक माझी मालिका होती.
ओके ओके. आणि आमच्या आमच्या विरवाडीत पण एक करा काहीतरी शूटिंग.
अरे विरवाडीतच आता उलट आम्हाला विरवाडीने इतकं प्रेम दिलं, इतकं भरभरून आता आम्ही पावलेलो आहोत.
हां, आता जे शॉर्ट फिल्म झाली त्याच्यात जी मुली दाखवली हिरोईन बयो, म्हणजे बयो नाही त्या मालिकेत तिचं नाव काय ते
कारण हा अँड ऑयस्टर लाईफ नावाची <laughs> रुची आहे आमच्याकडे
रुची
रुची म्हणून,
मनू.
केळुसकर ती म्हणू.
हां मनू म्हणून या मालिकेत शॉर्ट फिल्ममध्ये दाखवलंय नाव तिचं.
ह्या मेन हिरोईन आहेत त्या.
आईची भूमिका या मॅडमने केली आहे, शुभांगी भुजबळ म्हणून त्यांनी केली आहे.
येस. आणि सगळ्या विरवाडीतल्या ग्रामस्थांचे आम्ही मनापासून आभार मानतो, कारण इथे शूट करणं, त्याच्या आधी मी शिकायला आले होते कालवं कसं काढायची ती. मी घाटावरची आहे, मला इथलं तेवढं माहिती नव्हतं, मासे फक्त खायचे माहीत होते, पण ते इतकं छान स्मिताताईंनी शिकवलं सहज आणि शूटिंग करतानाही खूप मजा आली.
बरोबर बरोबर. हम्म.
आणि कोकणातला माणूस हा खूप प्रेम देणारा आहे, त्याचा अनुभव आला चार पाच दिवस पुन्हा एकदा.
ओके ओके. असंच आमच्या कोकणात शूटिंग करा भरपूर आणि आमच्या विरवाडीत करा आणि आमचे कलाकार पण घ्या थोडे विरवाडीतले छोटे
येस. अरे आहेत आहेत तुमच्या
आहेत आहेत.
आहेत ना, आणि मला पण घ्या.
कोकणातले, विरवाडीतले, तुम्ही आहातच, तुमच्या चॅनलमुळेच आम्ही पोहोचतोय. vitthal koyande vlog यांचं चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण ते खूप छान छान व्लॉग बनवतात प्रत्येक आपल्या सणावर म्हणा, वेगळ्या विषयांवर, आणि फार छान वाटतं.
Okay okay ओके धन्यवाद धन्यवाद.
Vitthal, thank you, thank you.
हो हो thank you thank you.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Okay, आज दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Okay okay, happy Dussehra.
हॅपी दसरा.
तर मंडळी आता हिरोईन शुभांगी भुजबळची भेट झाली. आता आम्ही जातो हनुमंताच्या आरती का. चला. बजरंग बली की. आरती झाली आता आणि माई आमचा प्रसादी वाटता. माई वाट.
जय बजरंग बली.
आई माका दे प्रसादी. हा दे. ओके धन्यवाद.
आदी माया आदी शक्ती तूच जगत जननी. अनेक रूपे प्रकट होशी अनेक अस्त्रधारिणी. या ठिकाणी सिंधू टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडून हे बहुमूल्य असं आशीर्वाद रूपी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. स्वीकारतोय, लाख लाख आभार, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे YouTube channel Vitthal Koyande vlog यांच्याकडून देखील हे दोनशे एक रुपयाचं असं बहुमूल्याचं पारितोषिक आलेलं आहे. मी स्वीकारतोय, लाख लाख आभार, धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी आम्ही आता जेवलो आणि आम्ही चाललो आता देवगडला दांडिया बघू का. माझ्यासोबत हा गंधर्व आमचा कॅमेरामन आणि मित्र आशिष भाबल. खास आजच आजच गेलो ना, तर आजच मुंबईवरनं तो खास देवीच्या उत्सवासाठी इलो हा.
होय, आलो चला.
तर मी त्याका बोललो चल आमच्यासोबत, आम्ही दोघेच होतो, तर तो माझ्यासोबत येता दांडिया बघू का देवगडला. तर चला तुमका पण आज दाखवते देवगडचे दांडिया. चलो चला. तर मंडळी आम्ही आता इलो देवगडला. तर जबरदस्त गर्दी दिसता, गाडी लावूक जागा नाही वाटता. तर बघू पार्किंग खंय करायची ती. भरपूर गर्दी दिसता.
ए प्राण, ए झालं चालू? चालू झालो, चालू झाला. कधी नाचणार? नाचणार ना? तुझं बघणार मी व्हिडिओ करणार, मस्त नाच, तुझा व्हिडिओ करणार. हा ओके. माझ्याच मित्राचो मुलगो हा, आणि एका परवा बेस्ट चाइल्ड म्हणून हे मिळालं तुका बक्षीस तिकडे. काय म्हणू बक्षीस मिळाला? काय बक्षीस मिळाला? Best child. हा बेस्ट चाइल्ड बॉय. मस्त, आज पण भारी नाचा, शूटिंग करणार मी तुझी. ओके चल बाय. तर मंडळी इलो आम्ही आता देवगडला आणि मस्त आहे, भरपूर गर्दी आहे आणि लाइटिंग बिटिंग पण भारी आहे, सर्व नाचतात. चला तुमका दाखवते आज देवगडचो गरबा. मस्त खचाखच गर्दी झालेली आहे.
इंद्रधनु देवगड आयोजित आणि पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या विशेष सहकार्यातून नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस भव्य फॅन्सी ड्रेस स्पर्धा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी.
दोन हजार पंचवीस आजचा दिवस सहावा, रंग आहे करडा आणि म्युझिक दादा आपण तयार आहात? ओके, नमन. येस, आपली स्टेप आहे नमन. तर सुरुवात करतोय. एक, दोन, तीन, स्टार्ट.
राऊंड आहे
ए शेवटचा राऊंड अशी. ए जातो गंधर्व नाचू? ए जातो?
कारण हे फ्री राऊंड कशासाठी आहे तर आपल्याला तीन ऑक्टोबरला या ठिकाणी सुप्रसिद्ध गायिका संजोशी जगदाळे यांच्या
<laughs> माका पण नाही येत नाचू, नाही तर मी पण गेलो असतो. हा मग चला जाऊया, चला चला मंडळी.
ऑर्केस्ट्रा विथ दांडिया नाईट या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे त्यावेळी आपल्याला फ्री दांडिया असणार आहे. त्यामुळे याची प्रॅक्टिस म्हणून आपण हे फ्री दांडियाचं शेवटचा राऊंड करत आहोत. तर आपण स्टार्ट करतोय.
उद्यासाठी थोडी एनर्जी ठेवा.
तर मंडळी दांडिया बघितलं, मस्त नाचले सर्व. अशी बघलं ना दांडिया?
होय होय, मस्त आहे, खूप छान.
Okay okay.
देवगडमध्ये एक नंबर.
तर मंडळी संपलो आता, बक्षीस वितरण चालू, आम्ही काय थांबलो ना, आम्ही चलतो घरी. चला बघूया आता काय चालू आता.
Bye bye.
काय देऊ? टेंडर कोकोनट, शालिमार, राजभोग. किती?
मी राजभोग, राजभोगच घेतो.
ते बोल मुलं मोठ त्यासाठी. हां.
तर मंडळी घरी जात होतो तर बघलं तर आईस्क्रीम पार्लर उघडो, तर म्हणलं आईस्क्रीम खाऊया, भूक पण लागली आणि म्हणलं घरी जाऊया मग. चला येऊ आईस्क्रीम खाऊ. कुर्ला टू वेंगुर्ला. तर मंडळी येलो आम्ही विरवाडीत, गाडी लावतोय आणि मग आम्ही झोपणार. चला Ashish, good night.
हम्म Bye bye, good night, good night.
Good night मंडळी, शुभरात्री. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
बाय.
चला कॅमेरामन बाय म्हणा.
Bye bye.
येवा Kokan आपलाच.
येवा Kokan आपलाच असा.